दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस आषाढी वारी पंढरपूर. तर नमस्कार वारकरी, खूप आनंदाची गोष्ट म्हणजे आषाढी वारी येते. आषाढी वारी म्हणजे आपल्या वारकऱ्यांचा सणच आणि या सणासाठी जे आपले गावकरी किंवा आपले जे वारकरी आहेत गावाखेड्यातले, ते आपल्या संसारातलं सगळं टेन्शन बाजूला ठेवून उन्हातान्हाचं, थंडी पावसाचं कसलंही वातावरण असलं तरी पंढरपूरच्या दिशेने निघतात. आणि त्याच दिंडी सोहळ्यांचे वेळापत्रक जे ते ट्रस्ट जाहीर करत आहे. आता ज्ञानोबारायांच्या पालखीचं जे वेळापत्रक आहे, माऊलींची पालखी आळंदीमधून केव्हा निघणार ही बऱ्याच वारकऱ्यांची उत्सुकता आहे आणि त्या पालखीचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. कोणी ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यात, तर कोणी संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात, तर कोणी कोणी भगवान बाबांच्या पालखी सोहळ्यात निघतं. आणि ह्या पालखी सोहळ्यांचे वेळापत्रक जाहीर होणं म्हणजे वारकऱ्यांचा एक आनंदच वेगळा. तुम्हाला कुठून आणि कधी निघायचंय, तुम्हालाही दिंडीत यायचंय का? आणि संत भगवान बाबांच्या दिंडीत जर तुम्हाला यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे का भगवान बाबांचं जे दिंडीचं वेळापत्रक आहे ते जाहीर कधी होणार आहे. बाबांच्या पालखीचं जे वेळापत्रक आहे ते तर अजून आलेलं नाही, पण माऊलींच्या पालखीचं जे वेळापत्रक आहे ते आलेलं आहे आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मी शेवटला नक्की सांगणार आहे का भगवान बाबांच्या पालखीचं वेळापत्रक कधीपर्यंत जाहीर होईल, त्याचा टाइम टेबल कसा असेल एक अंदाज आपण बघून घेऊ शकतो. एकोणीस जून दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी माऊलींच्या दिंडीचं प्रस्थान रात्री आठ वाजता आळंदीमधून होणार आहे. वीस तारखेला आळंदीमधून पालखी तब्बल एकोणतीस किलोमीटरचा प्रवास करून पालखी पुण्यामध्ये येणार आहे. वीस आणि एकवीस तारखेचा मुक्काम हा पालखीचा पुण्यामध्येच राहील. बावीस जूनला सकाळी दिंडी पुण्यामधून सासवडकडे जाण्यास रवाना होईल. हा फक्त बत्तीस किलोमीटरचा टप्पा पार करून दिंडी सासवडमध्ये येईल. बावीस आणि तेवीस तारखेचा दिंडीचा मुक्काम हा सासवडमध्येच राहील, परंतु चोवीस तारखेला मंगळवारी सकाळी दिंडी सासवडमधून निघेल आणि जेजुरीमध्ये येईल. सासवड ते जेजुरी हे अंतर तब्बल पंधरा किलोमीटरचा असणार आहे. हे पंधरा किलोमीटरचं अंतर पार करून दिंडी जेजुरीमध्येच मुक्काम करेल. आता माऊलींची दिंडी निघून तब्बल चार ते पाच दिवस झालेले आहेत. आळंदीमधून दिंडी जेजुरीपर्यंत आलेली आहे. आता इथून पुढचा प्रवास पण आपण असंच पाहणार आहोत. पंचवीस तारखेला दिंडी जेजुरीमधून वाल्हेकडे जाईल. हा फक्त बारा किलोमीटरचा प्रवास असणार आहे. हा बारा किलोमीटरचा टप्पा पार करून दिंडीचा मुक्काम हा वाल्हेमध्येच राहील. सव्वीस तारखेला गुरुवारी दिंडी वाल्हे ते लोणंद हा वीस किलोमीटरचा टप्पा पार करून दिंडी लोणंद मध्ये येईल आणि लोणंद मध्येच दिंडीचा मुक्काम राहील. सत्तावीस तारखेला सकाळी शुक्रवारी दिंडी लोणंद ते तरडगाव हे फक्त आठ किलोमीटरचं अंतर पार करून हे आठ किलोमीटरच्या अंतरानंतर दिंडी तरडगाव मध्येच थांबेल. अठ्ठावीस तारखेला शनिवारी सकाळी माऊली तरडगाव मधून निघतील आणि एकवीस किलोमीटरचा हा टप्पा पार करत माऊली फलटणमध्ये येतील आणि एकवीस तारखेचा रात्रीचा मुक्काम हा फलटणमध्ये राहील. एकोणतीस तारखेला रविवारी दिंडी फलटण ते बरड हे अंतर पार करेल. हा टप्पा फक्त आणि फक्त एकवीस किलोमीटरचा असणार आहे. हा एकवीस किलोमीटरचा टप्पा पार केल्यानंतर दिंडीचा मुक्काम हा बरडमध्येच राहील. तीस तारखेला सकाळी माऊलींची दिंडी निघेल आणि बरड ते नातेपुते हा एकवीस किलोमीटरचा प्रवास दिंडी पार करेल.
त्यानंतर एक जुलैला दिंडी नातेपुते ते माळशिरस हा अठरा किलोमीटरचा टप्पा पार करेल. दोन जुलैला माऊलींचा पालखी सोहळा माळशिरसकडून वेळापूरकडे रवाना होईल. सोळा किलोमीटरचा हा टप्पा पार करून दिंडीचा मुक्काम हा वेळापूरमध्येच राहील. तीन जुलैला गुरुवारी दिंडी वेळापूरमधून एकवीस किलोमीटरचं अंतर कापत भंडी शेगाव या गावामध्ये येऊन थांबेल. चार जुलैला माऊलींचा दिंडी सोहळा भंडी शेवगावमधून वाखरीकडे येईल. हे दहा किलोमीटरचं अंतर असेल. चार जुलैला दिंडी वाखरीमध्येच मुक्काम करेल. नंतर पाच जुलैला दिंडी वाखरीमधून पंढरपूरमध्ये येईल. हा मुख्य टप्पा. आणि भगवान बाबांची पालखी जिथं थांबते त्याच्या साईडला माऊलींचा जिथं विसावा आहे तिथं माऊलींची दिंडी येऊन थांबेल. ही जागा स्वतः भगवानगडाने ज्ञानोबारायांच्या विसाव्यासाठी पंढरपूरमध्ये माऊलींना दिलेली आहे. सहा जुलैला रविवारी देवशयनी आषाढी एकादशी आहे. सहा जुलैला आषाढी एकादशी असल्यामुळे पूर्ण पंढरपूर गच्च भरलेलं दिसेल. पूर्ण पंढरपूरमध्ये जिकडं पाहावे तिकडे वारकरी दिसतील. माऊलींची पालखी आलेली असेल आणि बाकीच्याही पालख्या आलेल्या असतील. बाकीच्या पालख्यांचे वेळापत्रक अजून जाहीर झालेले नाही आहेत. भगवान बाबांच्या पालखीचंही वेळापत्रक लवकरच जाहीर होणार आहे. ते वेळापत्रक मी आता लवकरच टाकणार आहे. जेव्हा जाहीर होईल तसं लगेच अपलोड करणार आहे. तर मित्रांनो, आपला हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर आपल्या रिलेटिव्सला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.